नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran poultry farm. आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आपण पाहणार आहोत, तर आपला फार्मच्या कडेने आपण पाहू शकता अशा प्रकारे गवत वाढलेलं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर आपण गवतावरचं औषध मारणार आहे, जेणेकरून साप किंवा दुसरे प्राणी कोणते मुंगूस हे असे हिरव्या गवतामध्ये येऊ नयेत, त्यासाठी आपण औषध मारणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे औषध मारताना विशेष काळजी घ्यायची आहे की पडदा आपल्याला असे वर ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले औषध हे आतमध्ये जाणार नाही. तर आपण पाहू शकता की आपण आता राऊंडअपमध्ये जे कंटेन असतात ते आपण ग्लायस्टो हे औषध घेतलेलं आहे. तर हे आपण 150 ml एका पंपासाठी वापरलेलं आहे आणि अर्धा किलो युरिया आणि त्यामध्ये असे आपण 3 लिंब पिळणार आहे. 3 म्हणजे अर्धे अर्धे आपण केलेले आहेत. अशा प्रकारे आपण एका पंपाला मिश्रण हे वापरणार आहे. मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपण स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या फार्ममध्ये आतमध्ये औषध हे नाही गेलं पाहिजे. आणि स्प्रे हा असं वारं शांत आणि ऊन असतानाच घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला औषधाचा रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद मित्रांनो.